नमस्कार, महाराष्ट्रातल्या सर्व लाडकी बहिणींचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर व्हिडिओच्या सुरुवाती अगोदर माझ्या चॅनलचं नाव मराठी विजन आहे, त्याला जाऊन एकदा सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत तिसऱ्या टप्प्याचे पैसे केव्हापर्यंत येणार आहे, महिलांना तिसऱ्या टप्प्याचे पैसे त्यांच्या खात्यात किती तारखेपर्यंत व केव्हापर्यंत जमा होणार आहे, याच व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असेल तर माझ्या चॅनलचं नाव मराठी विजन आहे. खाली सबस्क्राईब बटन दिसत असेल तर त्याच्यावर क्लिक करा आणि बेल नोटिफिकेशनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ तुम्हाला अपडेटच्या रूपात मिळत राहील. मित्रांनो, माझ्या व्हिडिओचे नवीन नवीन अपडेट्स येत राहतात. मित्रांनो, तुम्हाला कोणतेही प्रॉब्लेम येत असेल तर माझे व्हिडिओ ladki bahin yojana ही प्लेलिस्टमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही तुमचे जे काही प्रॉब्लेमचे व्हिडिओ आहे तिथे सॉल्व्ह होईल, निश्चित होईल. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी ही आर्थिक मदत मुख्यमंत्र्यांकडून देण्यात येत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी ही योजना बनवलेली आहे. मित्रांनो, याचा लाभ बऱ्याच महिलांना होत आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत 1 कोटीहून अधिक महिलांना याचा लाभ झालेला आहे. मित्रांनो, आणखीही भरपूर महिला या योजनेच्या लाभापासून वंचित राहिलेल्या आहे. मित्रांनो, त्यांचे काही कारण आहे. मित्रांनो, त्यांची DBT ही बँकेशी लिंक नव्हती, त्यांचे आधार हे बँकेशी लिंक नसल्यामुळे त्यांना जुलै ऑगस्टचे काही पैसे मिळालेले नाही. तर काही लोकांनी फॉर्म ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये भरलेला आहे त्या महिलांचे पैसे 15 सप्टेंबरपर्यंत येईन, पण त्यांना पण त्यांच्या अकाउंटची DBT झालेली आहे का नाही हे चेक करावं लागेल. त्यांचा फॉर्म अपलोड व्हायला पण काही वेळ लागणार आहे. तर ज्या महिलांचे पण फॉर्म 15 सप्टेंबरपर्यंत पूर्ण अप्रूव्ड आणि DBT झालेले असेल अशा महिलांना येत्या 15 सप्टेंबरपर्यंत पैसे मिळणार आहे. मित्रांनो, आता ज्या महिलांचे फॉर्म पेंडिंगमध्ये अशा महिलांना पैसे भेटणार की नाही, तर याचा एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत एक हेल्पलाईन नंबर सुरू करण्यात आलेला आहे. त्याच्यावर तुम्ही तुमची तक्रार मांडू शकता, तो कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपवर तुम्ही तुमचे तक्रार मांडू शकता. तर ज्या महिलांचे पैसे अगोदर आलेले आहेत, 2 महिन्यांचे पैसे आलेले आहेत त्यांना 1,500-1,500 रुपये प्रत्येकी महिना असे 3,000 आलेले आहेत, तर त्यांना पैसे केव्हा भेटणार तिसरा टप्पा? तर तिसरा टप्पा हा 15 सप्टेंबरपर्यंत येणार आहे. मित्रांनो, सर्वांनाच महिलांना खुशखबर आहे, महिलांसाठी खूप मोठी खूप खुशखबर आलेली आहे. मित्रांनो, महिलांना काळजी करण्याची गरज नाही आहे, ही सगळ्यात मोठी खुशखबरी आहे. मित्रांनो, सर्वात महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. येत्या काही दिवसात म्हणजे येत्या एक ते 2 दिवसात तुमच्या खात्यात पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, बहुतेक उद्यापासूनच मित्रांनो खुशखबर आहे महिलांसाठी, ऐका नीट ऐका की उद्यापासून तुमच्या बँक अकाउंटमध्ये केव्हाही तुमच्या जो काही खात्यात पैसे असेल, जी DBT link असेल, तिथे तुमचे जे काही टप्पा असेल बाकी राहिलेला तो त्याची रक्कम ती तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. महिलांनो, ही सगळ्यात आत्ताची महत्त्वाची बातमी आहे. उद्यापासून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. 15 सप्टेंबरपर्यंत सर्वच महिलांच्या जे काही पात्र महिला असतील त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करण्यात येणार आहे. महिलांनो, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. ज्यांची पेंडिंग फॉर्म असेल तर त्यांनी मला कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि माझ्या चॅनलचं नाव मराठी विजन आहे, त्याला जाऊन सबस्क्राईब करा. नवीन अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.